अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की बघा, घटस्थापना आपली होणार आहे रविवारी म्हणजेच पंधरा ऑक्टोबरला. तर बऱ्याचशा जणांचा प्रश्न आहे की घटस्थापना झाल्यावर आता जी काही घटस्थापना आपण करतो तर त्याच्या मागचे नियम जे काय आहे ते मी तुम्हाला थोडक्यात सांगते, मग आपण पुढे बोलूया की बाकी काय आहे, देवपूजा वगैरे सगळं जे काय आहे. तर बघा, आता घटस्थापना म्हणजे काय असतं की आपल्या कुळात जो कुळाचार करायचा असतो, जो आपल्या दे आपल्या कुलदेव देवतांचा, ज्यामध्ये एक कुलदेवी असते एक कुलदैवत असतं आणि त्यामधली कुलदेवी जी असते त्या कुलदेवीचा कुळाचार आपल्याला ह्या नऊ दिवसांमध्ये आपल्याला करायचा असतो. तर त्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, ह्या नऊ दिवसांमध्ये तुम तुम्हाला तुमच्या ज्या कुळाची कुलस्वामिनी आहे, तुमच्या कुळाची जी कुलदेवी जी आहे तिची उपासना ह्या नऊ दिवसांमध्ये होईल तेवढी तुम्हाला उपासना करायची असते. त्या उपासनेमध्ये काय करायचं आहे की तिच्या नावाने तुम्हाला घट बसवायचे असतात. घटमध्ये काय करतो आपण, जे आपण धान्य उगवतो, जे धान्य उगवले जातात ते ज्याच्या त्याच्या घरातल्या परंपरेनुसार ह्या वेगळ्या वेगळ्या गोष्टी असतात. आता आमच्या घरात जे आहे ते धान्यामध्ये फक्त आणि फक्त गव्हाचा गव्हाचा समावेश केला जातो, फक्त गहू त्यामध्ये घेतले जातात. बऱ्याचशा जणांमध्ये सप्तधान्य घेतलं जातं, बऱ्याचशा ठिकाणी पाच धान्य घेतली जातात. तर ज्याच्या त्याच्या परंपरेनुसार जी ती गोष्ट आहे त्या त्या गोष्टी करायला हव्या. आता मला सांगा, माझ्या घरात एखादी गोष्ट आहे, एखादी परंपरा आहे, पण आजकाल यूट्यूबवर इतका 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 मी सांगते ना की असं म्हणू शकते की इतक्या प्रमाणात माहिती दिलेली आहे ना, तर जी माहिती आहे ना ती ज्याच्या त्याच्या आणि बघ ज्यांनी त्यांनी ज्याच्या त्याच्या ह्याच्यात बघितलेल्या नुसार ती माहिती असते. व केंद्रातली माहिती वेगळी असते, आपल्या घरातल्या जुन्या लोकांच्या बदलीतली माहिती वेगळी असते, आपल्या चालू ह्याच्यातली माहिती वेगळी असते, म्हणजे सगळं वेगळं वेगळं असतं. कारण ज्याच्या त्या कुळात जे काही घडत असतं त्या गोष्टी आपण करत असतो. तर ह्यासाठी मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे की आता बघा, तुमच्या घरात जर का तुम्ही दोन जावा असाल, तीन जावा असाल, चार जावा असाल किंवा तुम्ही एकत्र कुटुंबात राहत असाल तर तुमच्या घरात एकाच घरात ते ते घटस्थापना होणार की नाही. तसंच जर का तुम्ही तुमच्या घरापासून लांब, म्हणजे समजा तुम्ही तुमच्या नोकरीमुळे किंवा कशामुळे लांब राहत असाल, तुमच्या घरात देवघर तर आहेच, मग त्या देवघरात तुमच्या घरात कुलदेवीचा फोटो तरी असायला हवा आणि त्यामध्ये त्या कुलदेवीच्या फोटोच्या समोर तुम्हाला अखंड दिव्याची ज्योत लावायची आहे. धान्य उगवायचे नाही, तुम्हाला तिथे धान्य उगवायचे नाही, घटाची स्थापना करायची नाहीये. साधा कलश तुम्ही तुमच्या देवघरात मांडू शकता, मंगल कलशाची स्थापना तुम्ही तुमच्या देवघरात मांडू शकता. म्हणजे जो आपल्या देवघरात ऑलरेडी मंगल कलश असतो तो तुम्ही घटस्थापनेच्या दिवशी परत मांडून तो म्हणजे त्यामध्ये नवीन नारळ, नवीन पाणी, सगळं नवीन तुम्ही चेंज करून नवीन घटाची स्थापना करू शकता. आणि मग त्याला रोज वेणी घालणं व्यवस्थित, समजा तुम्हाला जर का ते डोळे वगैरे लावायचे, शक्यतो घटामध्ये डोळे वगैरे लावत नाही, साधा कलश मांडायचा असतो, त्यावर तुम्ही फूल, लाल फूल, वेणी हे वगैरे वाहू शकता.
पण मार्गशीर्ष महिन्यात जसं देवीला सजवलं जातं तसं या घटाला सजवत नाही. आता ज्यांच्यामध्ये जशी परंपरा आहे आता त्यांनी तसं करावं. आता मी म्हणतेय की त्यामध्ये त्याला सजवायचं नाही, पण तुमच्या घरात त्याला मुखवटा घालत असेल तर तुम्ही म्हणाल नाही रोहिणीने सांगितलंय की मुखवटा नाही घालायचं तर नाही घालायचं, असं नाहीये. तुमच्या घरात तुमच्या सासू काय, तुमच्या सासूच्या सासूने जर का ती परंपरा दिली का काढलेली आहे आणि तिथे जर का ती होत असेल तर ती तुम्हाला करणं गरजेचं आहे, कारण ते तुमच्या कुळासाठी असतं, ते तुमच्या कुळाचाराच्या जी प्रथा पडलेली आहे त्याच्यासाठी असतं आणि हे तुमच्याच प्रगतीसाठी, तुमच्या नवऱ्याच्या प्रगतीसाठी, तुमच्या मुलांच्या प्रगतीसाठी हे खूप महत्त्वाचं असतं. त्यामुळे आता मी बरेचसे समजा व्हिडिओज बघितले आणि मला वाटलं की नाही माझ्या घरात फक्त गव्हाचं धान्य उगतं आणि नाही, मी म्हटलं नाही नाही आपण पाच धान्य घेऊ, आपण सात धान्य घेऊ, का चेंज मी करू, का माझ्या जुन्या ज्या ऑलरेडी माझ्या जे मागच्या पिढ्यांमध्ये ज्या काही गोष्टी चालत आलेल्या आहेत त्या मी का चेंज करू, मी कोण आहे तिथे ती चेंज करणारी, माझ्या कुळामध्ये काहीतरी गोष्ट ऑलरेडी आहे जी लावून ठेवलेली आहे ते मी का चेंज करू. आणि तुम्हाला सांगू का, जर का आपण एखादी गोष्ट बदलली, जर का आपण एखादी गोष्ट त्यामध्ये चेंज केली तर ती गोष्ट पुढे तशीच कंटिन्यू राहिली पाहिजे. त्यामुळे मी ह्या मताची आहे की एखादी गोष्ट कमी करण्यापेक्षा किंवा ॲडिशनल करण्यापेक्षा जे आहे तेच करत राहा, तेच करत राहा. तुमची इच्छा आहे, तुम्हाला असं वाटतं की नाही मी हे करू शकते, पुढे होईल नाही होईल ती बघू आपण, तर पण नाही मी करू शकते, मला आवड आहे, मला करायचं आहे, तर तुम्ही करा, काही हरकत नाही. त्यामुळे मंगल कलश स्थापना करा. तुमचं जे कुळ आहे, तुमचं जिथं मूळ गाव आहे, जिथे तुम्ही तुमची सासू राहते, जिथे तुमची मोठी जाऊ राहते, म्हणजे जे तुमचं मेन घर आहे, जिथे तुमचे टाक देव सगळं आहे, तिथे घटस्थापना होणार आहे. उगाच दोन जावा आहेत, सासू तिकडे आहे, सून इकडे आहे म्हणून तिला हौस आहे म्हणून तिने उगवलं चालत नाही. कुळदेवीची उपासना असते त्यामुळे चालत नाही. एका घरात एका घराण्यात दोन घट बसत नाही, हे मी शंभर टक्के तुम्हाला सांगते. एका घरात एका कुळात दोन घट बसत नाही जोपर्यंत त्या घरातल्या मुलाचं लग्न होत नाही. आणि कारण मुलाचं लग्न झाल्यावर जेव्हा त्या घरातले जे असतात ते जेव्हा देव करतात, टाक करतात, तेव्हा मग नवीन सगळं करण्याची त्यांना परवानगी असते. त्यामुळे जोपर्यंत त्या घरातल्या मुलाचं मुलीचं लग्न होत नाही, देव बनवत नाही, तोपर्यंत घटस्थापना, गणपती, गणपती तर आजकाल सगळेच बसवतात, पण गौराई वगैरे या सगळ्या गोष्टींसाठी थोडे नियम आहेत, ते आपण पाळायलाच हवे. आता देवपूजा करावी की नाही, बाप रे, त्या यूट्यूबवर किती प्रश्न, किती प्रश्न, म्हणजे काय लोकांनी त्यासाठी इतका हे विचार केला, देवपूजा करावी की नाही यावर सुद्धा मी ऑनेस्ट तुम्हाला उत्तर देणार आहे, ऑनेस्ट उत्तर देणार आहे. मला सांगा, हा यूट्यूब प्लॅटफॉर्म जेव्हा नव्हता, जेव्हा यूट्यूबवर तुम्ही व्हिडिओज बघत नव्हते, तेव्हा काय तुम्ही नवरात्र करत नव्हते का हो? तेव्हा काय तुम्ही घटस्थापना करत नव्हते का? तेव्हा काय तुमच्या घरात देवी बसत नव्हती का? मग ते जेव्हा तेव्हा जे काही करत होते तुम्ही तेच आत्ता करा ना. तुम्हाला काय गरज आहे व्हिडिओज? मला काय म्हणायचं आहे, व्हिडिओज तुम्ही बघा, तुमच्या ॲडिशनल नॉलेजसाठी, तुमच्या ॲडिशनल गोष्टींसाठी तुम्ही व्हिडिओज बघा, तुम्ही त्याच्यातनं गोष्टी अप्लाय करा, पण जुनं सोडू नका, जुनं सोडू नका. मला हे म्हणायचं आता आता बरेचसे नैवेद्य नवीन नवीन आले, तुम्ही देवीला नैवेद्य दाखवा, वेगळ्या वेगळ्या प्रकारचे वेगळे वेगळे रंग घाला, असं काहीतरी वेगळं करा ना. पण तुमच्या कुळाचारात ज्या काही प्रथा पडलेल्या आहेत, ज्या काही गोष्टी पडलेल्या आहेत, त्या का चेंज करायच्या? तर माझ्या स्वतःच्या म्हणजे ह्याच्यामध्ये घरात, आता माझ्या घरी म्हणजे मी एकटी आहे, मला कोणी जाऊ नाही आहे काही नाही, तर मला ज्या घरात आहे तिथे आम्ही जे काही सण करतो, मी तुम्हाला बऱ्याच वेळेस माझं देवारा पण दाखवलं असेल, तर त्यामध्ये तुम्हाला सांगते, घट तिथे जेव्हा बसवतात तेव्हा देवपूजा पहिल्या दिवशी म्हणजे प्रतिपदेला देवपूजा केली जाते आणि सगळ्या देवांना विराजमान केलं जातं विड्याच्या पानावर. विड्याच्या पानांवर म्हणजे दोन दोन विड्याची पानं म्हणजे सगळ्या देवांचा अभिषेक केला जातो. कारण आता बघा, सर्व पितरी अमावस्या झाली की अमावस्येला देवपूज देव देवांना शुद्ध स्नान केलं जातं. कारण ते झाल्यावर, अमावस्या झाल्यावर असं म्हणतात की त्यांच्यावरची पण जी काही काही दोष अस म्हणजे त्यांना काही दोष लागत नाही, पण ज्या काही नकारात्मक गोष्टी त्यांनी आपल्यासाठी ओढून घेतलेल्या आहेत ते सगळ्या गोष्टी क्लीन करतात. म्हणून तर आपण पूर्ण देवारा क्लीन करतो, सगळ्या देवांना शुद्ध स्नान घालतो, ह्या सगळ्या गोष्टी करतो. मग त्यामध्ये त्यांना अभिषेक करायचा, दोन दोन विड्याच्या पानांवर त्यांना विराजमान केलं जातं. त्यामध्ये सर्व देव, जेवढे काही देव असेल, तुम्हाला माझा देवघर बघायचं असेल तुम्ही चॅनलवर जाऊन व्हिडिओजमध्ये देवघराचा व्हिडिओ बघू शकता, त्यामध्ये बघू शकता की कसे देव आहेत. वाटलंच तर जेव्हा माझ आमच्या इथे घट बसतील तेव्हा तुम्हाला मी तेही दाखवेल की कसं देवांना पहिल्या दिवशी विराजमान केलं जातं. आणि कुलदेवी म्हणजे कुलस्वामिनी ही पूर्ण जगाची जगद्दात्री आहे, ती सगळं जग सांभाळते. ती सगळ्या गोष्टी म्हणजे असं म्हटलं जातं ना की तुमचे पित्र महत्त्वाचे आहेत, आपले आई वडील म्हणजेच आपले कुलदैवत आणि कुलदेवी यांचं केलं तर आपण पुढच्या गोष्टी करू शकतो, मग पुढच्या देवांना आपण मान सन्मान देऊ शकतो. कारण आधी कुलदेवांचं करावं करायचं असतं. तर जेव्हा आपली कुलदेवी घरात बसत असते तेव्हा सर्व देव सर्व देव सुद्धा त्यांना शरण जातात, सर्व देव त्यांना शरण जातात शरण जातात. आणि त्याचबरोबर जेव्हा कुलदेवी महिषासूर चा म्हणजे ज्या नऊ दिवसात ती महिषासूरचा जो वध करते, ती लढत असते, तिच्या मागे सगळे देव उभे असतात. हे तुम्ही लक्षात घ्या, तिच्या मागे सर्व देव उभे असतात, तिच्या बरोबर सर्व देव उभे असतात. कारण देवी स्वतः एवढे कष्ट करत असतात आणि बाकी सगळ्यांनी मस्त हे करायचं असं नाहीये. तुम्ही ग्रंथ वाचा, तुम्ही जुन्या लोकांना विचारा, आजी आजोबा असतील त्यांच्याशी जरा गप्पा मारा, तुम्हाला ही गोष्ट लक्षात येईल की जेव्हा नऊ दिवसाचं नऊ दिवसाचं जे जे आहे वध आहे, बघा तुम्ही जी आरती आहे आपली नवरात्राची, त्या आरतीमध्ये पूर्ण नऊ दिवसाचं दिलेलं आहे, कोणत्या दिवशी काय आहे तसं, तर ते वाचा. आणि तिच्या मागे तिच्या बरोबरीला म्हणजे तिच्यासाठी ते सगळे देव तिच्या बरोबरी उभे असतात, त्यांच्या बरोबर असतात, म्हणून सगळ्या देवांना विराजमान देव देव्हाऱ्यात केलं जातं. आणि त्यामुळे तुम्हाला त्या पहिल्या दिवसापासून तर दसऱ्याला मग तुम्हाला परत घट तिथल्या तिथे हलवून, खरं घट काढायचे पण नसतात, घट तिथल्या तिथे हलवून सगळ्या देवांची पूजा मग दसऱ्याला केली जाते. दसऱ्याला तुम्हाला त्या दिवशी मग परत सगळ्या देवांना तुम्हाला घ्यायचं, त्यांची पूजा करायची, अभिषेक करायचा आणि परत नवीन विड्यांच्या पानांवर तुम्हाला त्यांना स्थापित करायचं असतं. असं नऊ दिवसाचा तो हे आहे. आणि ह्या नऊ दिवसात देवांना अंघोळ घालणे, देवांचा अभिषेक करणे हे करत नाही. तुम्ही फुलं बदलू शकतात, त्याच्या खाली जी विड्याची पानं ठेवलेली असतात ती विड्याची पानं तुम्ही बदलायची नाही, जे काही आहे ते तसंच ठेवायचं. भलेही त्याच्यावरची तिथे तुम्ही फुलं काढू शकता, एखादा ब्रश ठेवा किंवा एखादी गोष्ट ठेवा ज्याच्याने तुम्ही आजूबाजूला तुम्ही व्यवस्थित क्लीन करून घेऊ शकाल, कारण धूळ बसते, थोडंसं काही हळदी कुंकू सांडतं.
तर ते तुम्ही आजूबाजूला क्लीन करून घ्या, पण देवांना आंघोळ घालू नका. आता तुम्ही म्हणाल कुंकुमार्चनसाठी श्रीयंत्र उचलायचा कसा, मग देवपूजा नाही करायचं. तर श्रीयंत्र हा यंत्र आहे, माता लक्ष्मीची मूर्ती नाही तुम्हाला उचलायची आहे, पण श्रीयंत्र आहे ना, तर श्रीयंत्राला तुम्हाला तिथल्या तिथे ठेवून कुंकुमार्चन नऊ दिवस करायचं आहे आणि नऊ दिवसाचं साठलेलं कुंकू तुम्हाला साठवून रोज वापरायचं असतं. कुंकुमार्चन कसं करायचं, काय करायचं ह्याचा सुद्धा व्हिडिओ मी लवकरच तुमच्यासाठी घेऊन येईल आणि त्याची सुद्धा माहिती व्यवस्थित तुम्हाला सांगेल. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत जा, व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती, एक एक शब्द, थोडे व्हिडिओ मोठे होत जातात ते माझे, कारण मी शब्दानुशब्द तुम्हाला मोठं व्यवस्थित सांगत असते, पण त्या त्या गोष्टी समजून घ्या आणि त्यानुसार तुमच्या गोष्टी करत चला. त्यामुळे देवांना आंघोळ घालणं ह्या सगळ्या गोष्टी करणं खूप महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर आता जसं मी मागच्या व्हिडिओमध्ये, म्हणजे व्हिडिओचा टायटल जो आहे त्याच्यावरूनच मी तुम्हाला सांगते, मागच्या व्हिडिओमध्ये मी मासिक पाळीमध्येच ते बोलून गेले की देवपूजा तुमच्या ह्याच्यात देवपूजा नाही, तुमचं काय उपवास असेल हे असेल तर ते करायचं का नाही, तर नाही. ह्या नऊ दिवसात तुम्हाला फक्त आणि फक्त नऊ देवीची, तुमच्या कुलदेवीची उपासना करायची आहे. जो काही गुरुवार असेल, शुक्रवार असेल, पशुपती व्रत असेल, सोमवार असेल, ते तुम्हाला त्या ते तुम्हाला वार म्हणून नाही धरायचे. तुमचे नऊ दिवसाचे उपवास असेल तर तुमचे नऊ दिवसाचे उपवास असतील नॉर्मल, आणि नऊ दिवसाचे उपवास नसतील आणि मध्ये सोमवार आला, गुरुवार आला, शुक्रवार आला तर तुम्हाला त्या दिवशी उपवास तुम्हाला करायचा करायची इच्छा असेल तर तुम्ही उपवास करा, पण तुमच्या अकरा नऊ गुरुवार, अकरा गुरुवार, वैभवलक्ष्मी व्रत, पशुपती व्रतमध्ये ते मोजायचे नाही, कारण ते त्याच्यातले मोजले जात नाही. कारण त्या दिवशी तुम्ही वेगळी पूजा स्थापना वगैरे करून पूजा करू शकत नाही, कारण ऑलरेडी आपल्या घरात देवी बसलेली असते आणि देवीची उपासना आपल्याला करायची असते. देवीची उपासना करताना दुर्गा सप्तशती पाठ आहे, मंत्र आहे, स्तोत्र आहे, चालिसा आहे, भरपूर गोष्टी आहे, श्रीसूक्त पठण आहे, खूप गोष्टी आहे, कुंकुमार्चन आहे, तर तुम्ही ते करणार आहेत. त्यामुळे ह्या गोष्टी तुम्हाला ह्या नऊ दिवसात करायच्या नाहीये. ज्यांना नऊ दिवसाचे उपवास नाहीये त्यांनी साध्या नुसत्या सेवा केल्या तरी चालेल, उपवास नाही केला पहिला अष्टमी आणि नवमी केला तरी चालेल. आणि ज्यांना नऊ दिवसाचे उपवास आहे त्यांना तर माहिती आहे कसं करायचं, काय करायचं, तर ते सुद्धा मी ऑलरेडी उपवास का करावा हे टाकलेलंच आहे. उपवास आता कसा करावा, काय काय गोष्टी पाळाव्या याचा सुद्धा व्हिडिओ लवकरच मी तुमच्यासाठी घेऊन येईल. तर I hope तुम्हाला सगळे जे डाऊट्स असतील ते क्लिअर झाले असतील. आणि व्हिडिओ जर का नक्कीच आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण सगळी माहिती घेऊन तुम्हाला सांगण्यात आणि व्हिडिओ बनवण्यात भरपूर मेहनत लागते, त्याला भरपूर गोष्टी कराव्या लागतात, त्यामुळे एक छोटासा लाईक खूप गरजेचा आहे. परत भेटूया. श्री स्वामी.